जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज एक पेड माँ के नाम हे अभियान राबवण्यात आलं. याचा शुभारंभ आज आमदार श्री संजय केळकर, जिल्हाध्यक्ष श्री संदीप लेले, श्री राजेश मडवी यांच्या उपस्थित करण्यात आलं. कामगार हॉस्पिटल येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने कार्यकर्ते देखील उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीने देशभर आणि राज्यभर देखील करोडो करोडो वृक्षांचं वृक्षारोपण निरनिराळ्या संस्था आणि नागरिकांना घेऊन करायचा संकल्प केलेला आहे. महाराष्ट्र शासनाने देखील दहा कोटी वृक्ष या महाराष्ट्रामध्ये लावण्याचा संकल्प केलेला आहे. हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्याच्यामुळे एक पेड माँ के नाम प्रत्येकानेच लहानापासून थोरापर्यंत आजच्या दिवशीच नाही तर पुढचे महिनाभर हे झाडं लावण्याचं काम करण्याचं आवश्यकता आहे. पर्यावरणाला फार मोठा धोका पोचलेला आहे.